दोस्तांनो, रगील जार बोकडाचं मटण केलंय.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज काहीतरी स्पेशल आहे. आज आम्ही चाललो आहे सगळेजण गावठी पूनम ताई जे आहेत त्यांच्याकडे आणि त्यांचं गाव आहे सांगोला पंढरपूर याच्यामध्येच कुठंतरी. सो सकाळपासून निघायचं होतं, उशीर झाला आम्हाला, लेट झाला. नेहमीप्रमाणे कुठं जायचं म्हणलं की पूजाचा मेकअप काय संपत नाहीये. 11 वाजले तर आम्हाला सकाळी 9 वाजता निघायचं होतं. पूजा लवकर आटप जाऊन यायचं आपल्याला रिटर्न. सो चला जाऊया आज त्यांचं रानशेत, घरदार सगळ्या गोष्टी बघूया, एन्जॉय करूया आणि रिटर्न येऊया. तर चला प्रवासाला सुरुवात करू. कोण कोण जाणार आहे गाडीमध्ये बघा. बस बस बस, सोडा सोडा तिथं घाल.
तिला मोकळं सोडू नका तिथं.
नाही, चला बसा लवकर.
अगं बाई, इकडे बाय की. हा. कुठं चालले तू?
सागर येतो का नाही? सागरला झाले बँड झाले, त्याच्यामुळे त्याचं काय हालत नाही यायची.
जायचं
आला आला आला.
नाही नाही, ते 5 वाजता पोहोचणार आहे आम्ही.
काय आडवं बोल नको.
अहो, चांगलं सांगतोय.
चालू चालू.
5 वाजता पोहोचणार आहे म्हणलं की आता.
गिअर काढायचं नाही सांगितलं आपण.
गिअर काय? प्रवासाला सुरुवात नाही केली तोपर्यंत तर कृष्णाने झोप मारली. कृष्णा उठ रे कृष्णा. तर गाडीमध्ये बघा, आपल्या पाठीमागे बघा, राणीने दोन माणसाची जागा हटवली <laughs> मॅडमने आणि पूजा कशी बसली. हायवे लागला आम्हाला, हायवे अकलूजचा बायपास हायवे, पंढरपूर हायवे, रप रप सप सप दप दप चाललोय आम्ही. बघा पुढे हायवे कसा आहे. नक्की माघारी पळतोय का पुढे पळतोय तेच कळत नाही. आणि सगळे आता उलटीचे पेशंट झाले स्पीड बघून माझा. सगळे झोपायला लागले. जास्त नाही स्पीड, 130 आहे.
अयो.
काय झालं?
असलं, असलं. कृष्णा.
इमान उडलं, इमान इमान उडलं. तिकीट घेतलेत का तुम्ही? ए कृष्णाला विचार, विमानात बसल्यावर कसं वाटतं रे?
ए, विमानात बसल्यावर कसं वाटतं इकडं?
होय.
पप्पा घरी चला. पप्पा घरी चला.
कृष्णाचं तोंड बघायसारखं झालं विमानात बसल्यावर.
धाडस फिरवायला येत असतो.
मित्रांनो, आता सध्या आम्ही पोहोचलोय भाळवणी साईडला. तुमचं काय घेऊ नका म्हणले का तुम्ही?
काही असला अवतार खायला बी येईना आणि काहीच होईना.
काय झालं, भुका लागल्या होत्या यांना सगळ्यांना. खायला घेतलं, भेळ वडापाव वगैरे सगळं खात्या. आणि आता म्हणलं त्यांच्या घरी जायचं तर त्यांच्या घरी छोटे छोटे मुलं वगैरे असतील तर इथं खाऊ घेण्यासाठी आम्ही भाळवणीमध्ये थांबलोय. तिथं स्वीट्स वगैरे घ्यायचं आहे. तर सागर उतरलाय, बघूया आपण काय काय घेऊ आता खायला. चला. हा, आधी तसं अर्ध करा आणि मग उभ्या चिरा करून पेपरमध्ये द्या आम्हाला.
आता आम्ही जवळजवळ पोचलोय, एक 4-5 किलोमीटर राहिले. आणि इकडं बऱ्याच माळात रान असं दिसतंय. हा माळ रान बघून राणी घाबरायला लागली या.
दुष्काळ भाग आहे.
तेव्हा इकडं
सर, मी तर नाही बाबा राहू शकणार इकडं.
का तुला इकडंच देऊ आपण लग्न झाल्यावर.
No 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 no.
राणी म्हणती मला काय पण जाऊ, हिथंच राहायचंय, हिथंच द्यायचं, हिथलाच नवरा बघायचा.
दुष्काळ भाग आहे. नको नको.
नकोय,
इकडं दूर दूर पर्यंत सर काहीच नाहीये
काहीच नाही ना. बघ ना लांब लांब पर्यंत
ना बिल्डिंग ना काय.
नो, काहीच नाही.
फक्त पाणी टाके.
लोकेशन बंद झालं का बघा कुठं घेऊन आले.
मित्रांनो लोकेशन संपलं. आम्हाला जे लोकेशन पाठवलं होतं ताईंना ते लोकेशन संपलं आणि त्या लोकेशननी चांगल्या ठिकाणी आणून सोडलंय आम्हाला इथं.
फोन लावलाय.
लावला ना फोन, बघ काय म्हणत.
हॅलो,
अहो आलोय म्हणा.
अहो आलोय की इथं.
होय होय माळावर चालू.
हा माळावरच आलोय.
अहो ती पत्र्याच आहे का ती का म्हणाव? कुठं कुठं यायचंय नक्की? कुठं आहे ती? तुम्ही बाहेर या की रोडला. ती काय तुम्हीच आहे का हे बाहेर थांबल्याला?
पुढं तळ.
अहो या साडीवरती तुम्हीच आहे की? अहो साडीवरती तुम्हीच उभा राहिलाय की फोनवर बोलत? तिथं बसलाय काय रानात? तिथं रानात बसलाय काय? नाही ऐका, इथं एक बगळा बघा, बगळा उभा राहिलाय. अहो खरंच बगळा आहे. शूटिंग कार्ड बघायची त्यांना खोटच वाटतंय.
हा दाखवतो. हा. नाही नाही मशीन.
अहो मशानभूमीत ना आम्ही पुढे आलोय लांब.
अहो ते घर ऐका की, ते घर लागलं तळा लागलं
तळ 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 लागलं, तळ लागलं.
तळा लागलं तळा लागलं.
अहो तळ्यात गाडी कुठं आहे का? रस्ता आहे का?
आले आले आले, ठीक आहे.
गाडीला रोड आहे ना?
दिसले दिसले दाख दिसले दाख बुलेट दिसले दाख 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 बुलेट दाख.
कुठं दिसली बाया?
ती काय समोर बुलेट दिसली.
हे बघा तळ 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 दिसलं.
अहो बुलेट दिसली इकडे.
कुठं आहे?
समोर बुलेट बघा टाका समोर चला.
हाय तळ तळ दिसलं, तळ दिसलं,
आता तळ्यावर आलाय, बुलेट आली की.
तळा दिसलं.
तळ दिसलं बघा.
आवा बुलेट आली पुन्हा तळा तळा करते.
अयो
बगळा दिसतोय आम्हाला आता, काय खरं नाही. पांडू सरांना कुठं काय काय.
आलं दादा दोघं पुढे चाललंय.
हे बघा आता आपल्या निलेश भाऊ दिसले का?
आले आले.
सावलीत आली गाडी लपतो. कुंकड घालू गाडी.
कोणकड?
कुंकड.
फोन नको आहे सांगायला.
बगळ्या फुलं बगळा घातलेला माळाने बगळ जायचं.
कुठलं बघ म्हणून आम्ही ओळखायचं.
पोचलोय फायनली पूनम ताईंच्या घरी. निलेश दाजी, बरं आहे का?
ऐ, बरं आहे की.
हे आहे तर निलेश दाजी. कसे आहेत?
मस्त गुटगुटीत आहे.
गुटगुटीत आहे तुमचं रान, एकदम सुटसुटीत आहे. <laughs> आणि पण ही मी काय म्हणतो, पावसातलं खतरनाक मस्त वाटत असणार.
लय भारी.
पावसाळ्यात भारी वाटत असणार, पण आता फक्त उन्हाळ्यात करमत नाही.
आता उन्हाळ्यात करमत नाही इकडं. तुमच्यासारख्या माणसाला तर अजिबातच करमत नाही इकडं.
अरे देवा, आमच्यासारख्या नाही, त्यांच्यासारख्या.
इकडं काय आहे, सगळं पाणी नाही काय नाही.
<laughs>
इकडं पावसाळ्यात लांडग हरण.
पावसाळ्यात भारी नाही, हे फॉरेस्ट आहे ना सगळं, आणि पुढं तळच आहे.
आहे की चालू? या जेवायला.
झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक चालू आहे की.
चालू आहे का?
आता हे प्यायचं कसं?
पेच कसं तोंडाने पेच.
तोंड लावून ठेवू का? प्यायचं.
काय?
ही तांब्या राणीला शोभतोय. मला ग्लास आणायचा असतो छोटा. हे बघा पूनमताईंचा मसाला.
सचिन पिचिन चिव.
सगळ्या गोष्टी घरी बनवता का तुम्ही?
घरी घरी.
चुली उभा असतात.
ओके. आणि कुटायचा कशामध्ये? डंका का गावात ना का?
कुठं गावात ना कुठं आणतो डंका. डंका अजून नाही आपल्याकडे, घे जाय डंका.
ओके. बा चवीला बघ एक घास घेऊन.
नारले गाज.
राणे का हसती? तुम्ही हसू नका बर का. राणीचा सरबत बाहेर. राणे हसू नका की. तुला मग इथलं स्थळ बघेन बघेन, तुला ह्याच माळावर देईन टाकून सांगतोय. हो, तळ्याच्या पलीकडे राहायला.
चकवा काय बघ.
काय झालं?
म्हटलं, खाली द्राक्ष गुलाबजाम.
काय हसणार भीती का?
तुला कारण नाही लागत रडायला.
हसण्याला.
हाय बाळा, इकडे ये बेबी, ये इकडं.
केल्या भाकऱ्या.
भाकऱ्या केल्या.
तिकडं रगील झार मटण. मटण आहे बघा, सुक्क सुक्क मटण. रगील झार.
रगील झार मटण.
रगेल जार म्हणा, तिला हसायचंय जरा एकदा.
म्हणा एकदा पूजा म्हणा घ्या, रगील झार मटण गेलं मित्र.
दोस्तांनो म्हणा की.
दोस्तांनो, रगील जार बोकडाचं मटण केलंय. हे पांडुदादा, पूजा ताई, हे सागर, अजून ह्या ताईचं नाव काय आहे बघ?
तिचं नाव काय पण म्हणा तिला.
शुभांगी ताई. सगळी तर आता रगील जार बोकडाचं मटण खाणार आहेत, फक्त तुमची बात.
अहो रगीलच माणसं आलेत म्हणल्यावर रगील जारच मटण पाहिजेत. ते आल्यापासून तिला फक्त एकच दोस्तांना दोस्तांना ऐकायचं या. लय ऊन लागतंय बघा मित्रांनो. पूनम ताई, हा काय नुसतं गारे गारे चारलंय तुम्ही आम्हाला सकाळपासून.
बघून बरं केलंय, कोण खायचं आता?
काय बघ बर
लगा बघ बरोबर बडबड केलंय.
बरबड.
बघाय नुसतं घरच्या घरच्या मसाल्याचा आहे.
अगा या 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 या
ए बाई, हलवू नको की, थांब, कटते होती. सगळा माझा पचका करशील. बघा, हे कसंच असतंय.
काळ्या मसाल्याचं काळ झार मटण.
हा, हे असं दाखवावं लागतं म्हणाव.
कसं कसं रगेल कसं म्हणला होता?
हा.
रगील झार मटण, बोकडाचं मटण.
रगेल झार मटण, बोकडाचं मटण
हा, हे असं ओरिजिनल आहे.
आणि नवऱ्यानंच केलं.
ओरिजिनल. आता रोज रोज ही खात होते, आता आम्ही खाणार आहे.
हा, आणि आता 4 दिवस दादाला काय सोडत नाही, नुसतं हाडे.
आयो, नुसतं हाडे पेकाट.
4 दिवस दादाचं काय पोट बी राहत नाही.
एका.
काय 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 4 दिवस राहत नाही. आता दुखण्यात उठलो यार.
आणि ही साधी जरा इकडे ये जरा.
हा,
ही साधी भाजी केली आहे बघा वांग्याची.
हे कोणाला?
कुणाला जी खात नाही ती मटण,
का ताईला
हा, एक नंबर, एक नंबर.
पण कट कसा आहे जेवचा, तरीची पुडी नाही, काय नाही, ओके मध्ये.
साध्या मसाल्याचे आपल्या.
ओ काही सुक्क मटण.
अयो उकड घ्या, उकड खावा.
लगा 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 लगा.
कस रगेल होय पुन्हा.
अ?
जेवा घेवा दादा.
हो, बघा बरं का, 40 गारक्या उरून आणा.
<laughs>
40 गारक्या उरून आणा.
40 आणायचे का पुन्हा?
बरं का,
नाही, जेवण केल्यावर खायची.
जेवण केलं ना आपल्याला नको खायला.
हो, तळ्याकडे जायचंय खात खात खात.
हो बरं का,
पूजा.
पूजा
40 गारक्या उरून आणा.
या रगेल झार मटण खायला जमतंय का पूनम ताई?
मित्रांनो, फायनली जेवण करायला बसलो या. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही चाललोय आटपाडीला. त्या ठिकाणी सागरच्या लग्नाचा जो बस्ता आहे म्हणजे भांड्यांचा, तो बघायचा आपल्याला, फक्त बघून यायचा आहे. आणि माघारी आल्याच्या नंतर इथं समोर एक मस्तपैकी तळ आहे, त्या तळ्यावरती आपल्याला रील्स एन्जॉय वगैरे करायचं आहे आणि संध्याकाळी आपल्या आपल्या बारामतीला निघायचे. तर चला, निलेश भाऊ गाडी घेत आहेत, ते सागर निलेश भाऊ बुलेटवरती येतात. कुठली घेतो गाडी? मोठी घ्यायची का? हो, मोठी घेता घ्या. सागरकडे द्या नाही तर गाडी. हा हा, व्यवस्थित व्यवस्थित चालवा. आपल्याला मुळ्यात आपलं ते झालंय, काय त्याला म्हणतात, बँड झालंय, बँड झालंय, बँड झालंय.
मुळ्यात नका म्हणू.
जाता जाता म्हणलं तळ्यापाशी थांबा थोडस, कारण तळ्याला पाणी आहे, ह्या उन्हाळ्यात सुद्धा पाणी आहे आणि भारी वाटते जरा थोडस. आणि सागर पण यायला लागलाय, सागर त्यांची गाडी चालवायला लागला ते बघा.
क्वालिटी सगळी वाटली.
आता इथं आम्ही सागरच्या लग्नासाठी भांडी बघायला आलो या. तर हे बघा, इकडं जे आहे ते 3 पीस कपाट आहे. इथं हे आम्ही भांडे वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या आणि आता आम्ही निघालोय आटपाडीतून घरी. चला, आज पूनम ताईंनी मस्तपैकी चहा बनवलेला आहे गरम गरम म्हशीच्या दुधाचा.
म्हशीच्या दुधाचा छान आहे चहा.
फक्त दुधाचा आहे, पाणी सुद्धा नाही आता.
नाही,
चालू करू ना.
चल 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 सर माग, चला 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 कंटिन्यू, चला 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 कंटिन्यू. अयो
निलेश भाऊंनी एक नंबर केलंय.
हा
धरीलास राग, जादू धरीलास राग.
ए राणे, जेवण करायचंय ना तुला? जेवण करायचंय का? हा, माग कोण आहे? बघ तर, बघ तर. तर मित्रांनो, फायनली आम्ही संध्याकाळच्या जेवणाला बसलोय. आज काय गेलो ना आम्ही, मुक्कामच केला. आणि संध्याकाळच्या जेवणाला पूनम ताईंनी मस्तपैकी असं बेसन केले, रगील बेसन केले. कसं केलंय?
झणझणीत बेसन केलंय.
झणझणीत बेसन केले. आणि इकडं पूजा ताई, उजेडात या, दिसा नाही, उजेडात या.
आधीच असताना काळे, त्यामुळे काळे दिसत.
<laughs> तर मस्त आम्ही एन्जॉय केला. चला आता जेवण करून झोपतो. निलेश भाऊ, चला की जेवायला. चला, बाणं झाल्यात काय तुमची? काय असं का बसलाय उभा तिथं? चला की जेवायला. नकोय?
मला जेवायचं नाही.
जेवायचंच नाही. कुठं ना झाला काय तुमचं परत अजून?
जेव आपलं.
तर चला, सर्वांना गुड नाईट. ओ चला या, बाय बाय.